Kolhapur जिल्ह्यातल्या शिये इथं दहा वर्षीय मुलीची बलात्कार करून तिचा खून केल्याची संतापजनक घटना घडली. पीडित मुलगी बेपत्ता झाल्यापासून पंधरा तास स्थानिक नागरिक आणि पोलिसांकडून तिचा शोध सुरू होता. रात्रभर परिसर पालथा घालूनही तिचा शोध लागत नव्हता. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पंधरा ते सोळा तासापासून स्थानिक पोलीस, नागरिक यांना मुलीचा तपास लागत नव्हता. मात्र गुरुवार दिनांक बावीस रोजी दुपारी श्वान पथक पोहोचल्यानंतर अवघ्या दहा मिनिटात बेली नावाच्या श्वानाने मृतदेहाचा छडा लावला. यामुळे गुन्हा उघडकीस आला आणि संशयित आरोपीचा शोध घेण्यात पोलिसांना मोलाची मदत झाली. गुरुवारी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास श्वान पथकाचे प्रमुख पोलीस हवालदार प्रदीप माने यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांचा कॉल आला. तातडीनं श्वान पथकासह शिये इथं पोहोचण्याचा आदेश मिळताच बेली श्वानासह हवालदार माने, प्रदीप सुर्वे, कॉन्स्टेबल कुणाल झेंडे आणि चालक राजू नाईक घटनास्थळी पोहोचले. पावणे बाराला घटनास्थळी पोहोचल्यानंतर श्वान पथकातील कर्मचाऱ्यांनी परिस्थितीचा अंदाज घेतला. काही मिनिटात बेली श्वानाला वाहनातून उतरवून पीडित मुलीच्या घरात घेऊन गेले. मुलीच्या कपड्याचा वास देताच बेली श्वान घरापासून दक्षिणेच्या दिशेनं निघालं. उसाच्या शेतात सुमारे आठशे मीटर अंतरावर असलेल्या ओढ्याच्या काठावर पोहोचताच तिनं भुंकून इशारा केला. पोलिसांनी ओढ्यात पाहताच पीडित मुलीचा मृतदेह आढळला. अवघ्या दहा मिनिटात श्वानाने मृतदेहाचा शोध घेऊन आपले काम फत्ते केले. बेलीने केला तीन खुनाचा उलगडा. कोल्हापूर पोलीस दलाकडील श्वान पथकात गेल्या चार वर्षापासून बेल्जियम शेफर्ड जातीची बेली नावाची मादी श्वान कार्यरत आहे. चंदीगड इथं एक वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण करून ती कोल्हापूर पोलीस दलात दाखल झाली. तिचं वय पाच वर्षाचं आहे. गंभीर गुन्ह्याचा उलगडा करण्याची तिची खासियत आहे. पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत शेतातील महिलेचा मृतदेह, शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सावत्र बापाने केलेला मुलाचा खून आणि शिये येथील बालिकेच्या खुनाचा उलगडा करण्याचं काम तिनं केलंय. तसेच अनेक घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करण्यात तिनं पोलिसांना मदत केली.